स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पहा, रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत. रेशन कार्ड धारकांना दर महिन्याला मोफत तांदूळ या ठिकाणी देण्यात येत होता, पण आता हा तांदूळ जो आहे तो शासनाच्या माध्यमातून बंद करण्यात येत आहे. रेशन कार्ड धारकांना तांदळाऐवजी आता नवीन वस्तू मिळणार आहेत आणि एक नाही, दोन नाही, तर आता 9 वस्तू मिळणार आहेत तांदळाऐवजी आणि हा तांदूळ बंद करण्यात येणार आहे. नेमक्या कोणत्या वस्तू असणार आहेत, काय काय मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. चॅनल पण नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करा. सरकारी योजनांची लेटेस्ट माहिती आणि सरकारी योजनांच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. नवनवीन सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. सुरुवात करूया व्हिडिओला. तर पहा, शासनाच्या माध्यमातून जवळजवळ 90 कोटी ग्राहकांना मोफत धान्य जे आहे ते देण्यात येत आहे आणि या धान्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात? गहू, तांदूळ या बेसिक वस्तू आहेत. म्हणजे या बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या देण्यात येतात रेशन कार्ड धारकांना आत्तापर्यंत. पण शासनाने आता एक नवीन निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयानुसार रेशन कार्ड धारकांना देण्यात येणारा दर महिन्याचा जो मोफत तांदूळ आहे तो बंद करण्यात येत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलं होतं की पुढचे 5 वर्ष देखील आता मोफत धान्य मिळणार आहे नागरिकांना. पण या मोफत धान्यामध्ये ज्या तांदूळाचा जीवनावश्यक गोष्टीचा समावेश होता तो तांदूळ आता बंद करण्यात येणार आहे आणि तांदळाऐवजी आता ज्या 9 वस्तू मिळणार आहेत त्या देखील जीवनावश्यक वस्तू आहेत. कोणत्या वस्तू आहेत तर पहा, त्यामध्ये कोणत्या वस्तू असणार आहेत जाणून घेऊ. पहा, ही अपडेट आलेली आहे की ज्या वस्तू मिळणार आहेत तांदळाऐवजी कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत तर गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचं तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले एवढ्या वस्तू ज्या आहेत त्या मिळणार आहेत तांदळाऐवजी. आणि ही 100% खरी अपडेट आहे. या ठिकाणी न्यूज चॅनलवर देण्यात आलेली ही बातमी आहे की तांदूळ आता बंद होणार आहे आणि तांदळाऐवजी आता ग्राहकांना, रेशन कार्ड धारकांना, रेशन कार्ड धारक ग्राहकांना मिळणार आहेत 9 जीवनावश्यक वस्तू. त्यामध्ये गहू असणार आहे, डाळी असणार आहेत, हरभरा असणार आहे, अख्खा हरभरा असेल हा. त्यानंतर पहा, साखर, मीठ, मोहरीचं तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाल्यांचा देखील समावेश असणार आहेत. तर ही महत्त्वाची अपडेट आहे. अशाच नवनवीन अपडेट सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. या वस्तू कधीपासून मिळणार आहेत तर लवकरच या वस्तू तुम्हाला मिळणं सुरू होईल. तांदूळ बंद होऊन या वस्तू आता तुम्हाला रेशन दुकानावरती मिळणार आहेत.